ठाकरे शिवसेनेची कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याशी झालेली युती अनैसर्गिक होती. ही युती जास्त काळ टिकणार नाही हे आपण पूर्वीपासून सांगत होतो, असे प्रतिपादन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत केले. भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्यात जवळीक वाढत असल्याच्या प्रश्नावरून ते बोलत होते. ज्या लोकांनी फडणवीस यांना एकतर तू राहशील किंवा मी अशी भाषा वापरली होती, त्यांना आता त्यांच्या जवळ जावे लागत आहे.
आता याच्यावर मी देखील वारंवार शिवसेना पक्षामार्फत सांगितलेलं आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ज्या पद्धतीनं बोललं गेलं होतं, म्हणजे एकेरी भाषेत उल्लेख करून, एकतर तू राहशील नाही तर मी राहीन. त्याच्यानंतर अनेक लोक मुख्यमंत्री होण्यासाठी ड्रेसिंग देखील करून होते आदल्या रात्री, पण नंतर सगळं भ्रमनिरास झाल्यामुळे आता पर्याय काय उरतो? शेवटी मला असं वाटतं की याला सरेंडर असा शब्द मी वापरत नाही, म्हणून आता पर्यायच न राहिल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या वारंवार भेटी होत असतील. महाविकास आघाडीमध्ये खरं कधी होतं? कधीच नव्हतं. त्यांची युती देखील खोटी होती आणि खासदारकीला त्यांनी खोटा प्रचार देखील केलेला होता, म्हणून त्यांना खासदार निवडून आणता आले. विधानसभेमध्ये आम्ही त्यांचा सगळा हा फेक नरेटिव्हचा जो फुगा होता तो फोडलेला आहे. जनतेला नक्की खरं कोण आणि खोटं कोण हे माहिती आहे. त्याच्यामुळं माझं मत असं आहे की महाविकास आघाडीमध्ये हे घडणारच होतं. जी अनैसर्गिक युती असते ती जास्त काळ टिकत नाही आणि हेच आम्ही सांगण्याचा उबाठामध्ये असताना प्रयत्न करत होतो. आम्हाला त्यावेळी कोणी जुमानलं नाही, म्हणूनच माननीय एकनाथ शिंदे साहेबांना उठाव करावा लागला. आणि आता प्रत्येकजण म्हणतोय की आम्ही स्वबळावर लढणार, आम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत असं करणार. त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.